विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडले आणि निवडणुकीचा निकाल काही तासांवर आला आहे. सरकार कोण स्थापन करणार आणि कोण विरोधात बसणार हे आज दुपारी तीन वाजेपर्यंत कळेलच. पण एक मोठी चर्चा ऐकायला मिळत आहे आणि ती म्हणजे Mumbai कोणाची किंवा Mumbai कोणाची असणार. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. Mumbai कोणाकडे हवी असा जर प्रश्न कोणत्याही मराठी माणसाला विचारला तर एकच उत्तर आत्तापर्यंत मिळायचं आणि ते म्हणजे शिवसेना. पण याच शिवसेनेचे दोन गट तयार झाले, एक एकनाथ शिंदे यांचा गट आणि दुसरा उद्धव ठाकरे यांचा गट. आणि आता हाच प्रश्न जर सध्याची राजकीय परिस्थिती पाहून विचारला तर उत्तर देणे कठीण होईल. किंवा काही जण म्हणतील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे हवी, तर काही जण म्हणतील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे हवी. एकेकाळी शिवसेना हा मुंबईतला सर्वात मोठा पक्ष होता, शिवसेनेची चलती होती, भाजप शिवसेना युती होती आणि शिवसेना भाजप हे दोन्ही पक्ष युतीच्या जोरावर निवडणुका लढत होते. पण दोन हजार चौदा नंतरच्या काळात युतीमध्ये अनेक वाद होत गेले आणि युतीमध्ये मोठी फूट पडल्याचं पाहायला मिळालं. परिणामी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपचे पारडे जड ठरले आणि याचा परिणाम दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पण पाहायला मिळाला. शिवसेना पक्षात दुय्यम वागणूक मिळत आहे. दुसरं कारण, शिवसेनेमध्ये विचारांची प्रतारणा होत असल्याचं अनेक कारणं देत एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर चाळीस आमदार बाहेर पडले. परिणामी शिवसेनेची ताकद आणि मतांचं विभाजन झालं. यंदाची निवडणूक ही मुख्यतः शिंदे आणि ठाकरे या दोघांच्या वर्चस्व ठरवणारी ठरली. प्रचाराच्या दरम्यान दोन्ही बाजूने आरोपांच्या फैरी झाडल्या गेल्या आणि ही परिस्थिती असताना मनसेने भाजपला लोकसभा निवडणुकीत आणि आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत दोन्ही वेळेस दिलेला बिनशर्त पाठिंबा यामुळे ठाकरे गटाचे जे उमेदवार होते यांच्या मतांचं विभाजन होऊन हे नक्की आहे किंवा त्यांच्या मतांचं विभाजन होणार हे नक्की ठरलेले आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर ठाकरेंच्या काही उमेदवारांवर विकास कामे न केल्याने जनता नाराज असल्याचं देखील पाहायला मिळालं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत विचार जर केला तर या गोष्टींचा मोठा फटका ठाकरे गटाला बसण्याची दाट शक्यता आहे. पण ही सगळी परिस्थिती अशी असताना मुस्लिम समाजाची मते ही मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि ही सगळी मते ठाकरेंच्या उमेदवारांना मिळणार हे पण तेवढंच नक्की आहे. ठाकरे आणि शिंदे यांच्यात मुंबईमध्ये आजपर्यंत एकूण अकरा जागांवर लढत होत आहे आणि यातील बऱ्यापैकी जागा या ठाकरे गटाकडे जातील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मुंबईमध्ये Thackeray गटाचे पारडे सध्या तरी जड होताना दिसत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा.